Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat शहरात दिवसातून कित्येक वेळा प्रत्येकाला आठवण येणारं खातं म्हणजे महावितरण. पावसाचा एक थेंब किंवा झाडाचं छोटं पानसुद्धा वाऱ्यानं हललं तरी लाईट घालवायची हे समीकरणच ठरलंय. अर्थात देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली तरी महावितरण मात्र अजूनही तेच लाईटचे गंजलेले पोल आणि लटकत्या तारांवर कसंबसं तग धरून आहे. प्रचंड रहदारी असणाऱ्या karjat बाजारपेठेतल्या साईनगर म्हणजेच खाटीकाळी इथे कित्येक वर्षांपासून गंजलेले पोल आणि त्यावरून हातभर लटकत्या तारांचा प्रश्न भेडसावत होता. तारा लटकल्यानं जीवित आणि वित्तहानी होण्याची शक्यता होती. आसपासच्या नागरिकांनी तक्रार करत अनेक वर्ष महावितरणचे उंबरे झिजवले, पण अपयश आल्यानंतर अखेर शिवसेना शहर संघटक नदीम खान यांच्या महेंद्रगड दालनात हा प्रश्न येऊन उभा राहिला. नदीम खान यांनी पाहणी करून सकारात्मकरित्या महावितरण अधिकाऱ्यांशी आणि कर्मचाऱ्यांशी चर्चा केली आणि हे पोल त्वरित बदलून लटकत्या तारा व्यवस्थित बांधण्याची विनंती केली. महावितरण अधिकाऱ्यांनी नदीम खान यांच्या विनंतीची दखल घेत हा प्रश्न मार्गी लावला. कित्येक तासांच्या मेहनतीनंतर डोक्यावर टांगलेल्या आणि मृत्यूला गवसणी देणाऱ्या तारांपासून आसपासच्या नागरिकांची सुटका झाली. महावितरण अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांना पाहणी करण्याची विनंती केली आणि नागरिकांना होणारा त्रास आणि त्यातून संभाव्य असणारी दुर्घटना त्यांना समजावून सांगितली. थोडंसं लेट पण थेट काम करत महावितरणने मागणीची दखल घेऊन पोल बदलले आणि तारांचा प्रश्न मार्गी लावला, अशी प्रतिक्रिया नदीम खान यांनी दिली. त्यामुळे विद्युत तारांचा झाला झोल आणि नदीम खान यांच्या प्रयत्नानं नवीन बसवले पोल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
karjat शहराच्या मध्यवर्ती असलेले ठिकाण छत्रपती शिवाजी महाराज चौक या लगत असलेले मारुती मंदिर आणि पाटियाळी पाटियाळी आणि खाटीकाळी या दोन प्रभागामध्ये असलेले इलेक्ट्रिसिटीचे पोल, हे तीन पोल खराब झाले होते. ह्या पोलवर असलेले ज्या काही इलेक्ट्रिसिटीच्या वायर्स आहेत या वायर अक्षरशः खालती लोंबकळल्या होत्या आणि खूप दिवसांनी या वायरिंगचा पाठपुरावा करण्यासाठी मी karjatचे M S C B officer आपले पालसाहेब जे आहेत त्या पालसाहेबांशी संदर्भ केला, त्यांना फोन केला आणि त्यांना पाठपुरावा केला असता पालसाहेबांनी सांगितलं की लवकरात लवकर आपण त्या सगळ्या गोष्टी करून घेऊ. परंतु ह्या सगळ्या गोष्टी निदर्शनास आणण्यासाठी मला जी मदत करण्यात आली ते म्हणजे माझे लहानपणाचे माझे वर्गमित्र मयूर गुरव आणि चेतनदादा गुरव यांच्या दरवाजामध्ये एक इलेक्ट्रिसिटीचा पोल होता आणि त्याला करंट लागत होता.
तर त्यांच्या घरच्यांची मला विचारपूस झाली आणि त्यांनी सांगितलं का लवकरात लवकर हा पोल चेंज करण्यासाठी आम्हाला मदत करा. त्यासाठी आपण एम एस सी बीमध्ये धाव घेतली आणि साहेबांशी पाठपुरावा करून ह्या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन करून आळीतले सगळे गोष्टी इथल्या लोकांबरोबर चर्चा करून आपण आज karjat शहरामधले मध्यवर्ती असलेलं ठिकाण बाजारपेठेमध्ये खाटीकाळी आणि पाटियाळी ह्याच्या मध्यवर्ती असलेले दोन पोल हे आपण चेंज करत आहोत आणि जे जुने पोल आहेत ते पण काढण्यासाठी एम एस सी बी ऑफिसने जी आपल्याला मदत केली त्यासाठी मी एम एस सी बी ऑफिसचे धन्यवाद करेन. आणि karjat शहरामध्ये असे कुठे पोल खराब झाले असतील तर एम एस सी बी ऑफिसला मी विनंती करेन का जे जुने पोल आहेत उरलेले जे आपण काढले नाही आहेत ते काढून टाकावेत आणि जे नवीन पोल जिथे आणण्यास गरज असेल पोलची तिथे पोल लावून ज्या काय वायरी लोंबकळल्या असतील किंवा वायरीने लोकांच्या घरावरती एखाद्याला नुकसान होण्याचा जर का एखादा अपघात होण्याचा जर का प्रयत्न होत असेल तर आपण त्यासाठी मदत करावी आणि जेवढ्या खराब वायर आहेत त्या चेंज कराव्यात आणि karjat शहराला मदत करावी अशी मी विनंती करतो. आणि मी एम एस सी बीचा धन्यवाद देईन का आज त्यांनी तातडीने काम चालू केलेलं आहे आणि वायरेस चेंज होत आहेत, त्यासाठी एम एस सी बीचा धन्यवाद.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.